आज आपण स्पॉन्ज डोसा बनवूया. हिवाळ्यामध्ये पीठ कसे आंबवायचे यासाठी मी सात ते आठ टिप्स दिलेले आहेत. डोसा तव्याला अजिबात चिकटणार नाही. पाच तासासाठी आपण डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. दहा तासासाठी पीठ आंबवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आंबवण्यासाठी जास्त वेळ द्यायचा आहे, त्याच्यामुळे पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. हिवाळ्यामध्ये थंडीमुळे काय होतं की पीठ व्यवस्थित आंबत नाही, व्यवस्थित फुगत नाही किंवा फर्मेंट होत नाही. यासाठी मी तुम्हाला तीन ते चार टिप्स सांगितलेले आहेत की हिवाळ्यामध्ये पीठ कसं आंबवावं आणि डोसे एकदम जाळीदार कसे होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीन वाट्या तांदूळ घेतलेले, तर हे तांदूळ हे जाड घेतलेले आहेत, जाडवाले तांदूळ घ्यायचे. आपण बारीक सुवासिक तांदूळ डोशासाठी वापरायचा नाहीये. तर ते हे तीन वाटी घेतलेले आहेत आणि आपली घरातील ही वाटी छोटी आहे, त्या वाटीने मी तीन वाट्या तांदूळ मोजून घेतलेले आहेत. त्याच वाटीने ही एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदा पोहेचे पोहे असतात ते एक वाटी घ्यायचे. कांदा पोहे घातल्यामुळे पीठ व्यवस्थित आंबतं आणि फुलून येतं छान. हरभरा डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. तर हरभरा डाळ घातल्यामुळे डोशाला थोडासा मऊपणा येतो, घशाला दाटत नाही आणि चव पण थोडी वेगळी येते. तांदूळ उडीद डाळमुळे कुरकुरीतपणा येतो आणि हरभरा डाळीमुळे मऊपणा येतो. असे परफेक्ट कॉम्बिनेशन आपल्याला डोशासाठी मिळते. एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा आणि भिजवून घ्यायचे. सर्व साहित्य एकत्र करून घेतलं, दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले आहे आणि आपण हे भिजत ठेवूया. भिजत ठेवताना हे पाच तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. पाच तासानंतर बघूया आपण, डाळ तांदूळ चांगले फुगलेले आहेत, छान भिजलेले आहेत. आपण हे आता उपसून घेऊया आणि वाटून घ्यायचे आहेत. वाटून घेताना भिजवताना आपण जे पाणी घातलं होतं तेच पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालायचं. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालून फिरवायचं नाही, नाहीतर पाणी बाहेर येतं मिक्सरमधून. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं, नंतर थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा वाटून घ्यायचं. पीठ वाटताना खूप जास्त पातळ वाटायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट वाटायचं नाही, फ्लोई कन्सिस्टन्सी आली पाहिजे. या पद्धतीने पीठ वाटून घ्यायचं आणि एकदम बारीक वाटायचं, याच्यामध्ये कण नाही ठेवायचे. कण राहिले तर तव्याला चिकटून राहतं पीठ. एक सपाट चमचा मीठ टाकून घेऊया. आता पीठ हिवाळ्यातील आंबवताना एक महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ पाच मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटताना एकाच दिशेला फेटून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये हवा भरते आणि पीठ नैसर्गिकरित्या हलकं होतं. आता जर जसं आपण पीठ फेटत जाऊ तर तसं आपल्या हाताची उष्णता आहे ती पिठाला मिळते आणि पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. पाच मिनिट पीठ मी फेटून घेतलेलं आहे. पीठ फेटल्यानंतर हलके हलके बबल आलेले आहेत, पीठ थोडंसं फुगलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. हे झाकताना आपल्याला आठ ते दहा तासासाठी झाकून ठेवायचं. थंडीच्या दिवसांमध्ये पीठ आंबण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. पीठ झाकून ठेवायचं आणि पिठावर आपल्याला एक पांघरून घ्यायचं, जाड असं पांघरून घालायचं किंवा रग घालून घ्यायचं, म्हणजे भांडं हे उबदार राहील, भांड्याला उष्णता मिळेल, बाहेरची थंडी आहे ते पातेल्याला लागणार नाही आणि पीठ गार पडणार नाही. पूर्ण दहा तासासाठी मी पीठ आंबवून घेतलेलं आहे. आता याला बघू शकता तुम्ही, अगदी सच्छिद्र झालेलं आहे, त्याला बबल आलेलं आहे, फेसाळलेलं आहे पीठ. अशा पद्धतीनेच पीठ व्हायला पाहिजे, म्हणजे डोसे चांगले होतील. पीठ व्यवस्थित आंबलं तरच डोसे चांगले होतील. आता थंडीच्या दिवसामध्ये काय करायचं आहे, आपण पीठ व्यवस्थित आंबला असेल तरीसुद्धा आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. पूर्ण पाच मिनिटांसाठी पीठ एका दिशेने पुन्हा एकदा फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ एकदम हलकं होतं. इतक्या साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत मी, पण समजा तुमचं पीठ तरीही आंबलं नसेल, फुगलं नसेल व्यवस्थित, तर तुम्ही हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी उन्हामध्ये ठेवा. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये हे वीस मिनिट पीठ ठेवून द्यायचं, म्हणजे उष्णता लागते आणि पीठ छान फुगतं.
आता आपण डोसे करायला घेऊया. डोसे करण्या अगोदर पीठ खालीवर करून घ्यायचं. प्रत्येक वेळी डोसा घालताना हे पीठ खालीवर करून घ्यायचं, म्हणजे पीठ वर उचलल्यानंतर पिठामध्ये हवा भरते. आपण डोशासाठी बिडाचा तवा वापरायचा आहे. नॉनस्टिक वापरला तरी पण चालेल, पण बिडाचा तवा जाड असतो, त्यामुळे चव चांगली येते. नॉनस्टिकपेक्षा बिडाच्या तव्याची चव चांगली येते. तर हा तवा काय करायचा, सुरुवातीला आपण ग्रीसिंग करून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन वेळा छोटे छोटे आंबोळी किंवा डोसे टाकून घ्यायचे, म्हणजे तवा छान ग्रीसिंग होतो. आपण ज्यावेळी डोसा करणार आहे त्यावेळी तव्याला चिकटत नाही. सुरुवातीचे दोन तीन डोसे मोडतात, पण नंतरचे चांगले येतात. तवा कसा ग्रीसिंग करायचा ते आपण पाहूया. सुरुवातीला तेल किंवा तूप टाकून घ्यायचं, त्याच्यानंतर पाण्याचा हपका मारून घ्यायचा, म्हणजे वाफ येते आणि तेल सर्वत्र पसरतं आणि तवा चांगला ग्रीस होतो. तवा छान ग्रीस झाला, गॅस मोठा ठेवायचा. आता आपण डोसा टाकणार आहे. डोसा टाकताना तवा मोठा ठेवायचा म्हणजे डोसा एकदम सच्छिद्र होतो. पीठ पसरून घेऊया. तर पीठ हे खूप मी पातळ नाही पसरलेलं, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. स्पॉन्ज डोसा करायचा आहे आपल्याला. आता छान बबल आलेले आहेत. डोशाच्या कडेने तूप पसरून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा केला, नंतर मध्यम केला आणि डोसा छान भाजून घेतलेला आहे. डोसा अजिबात चिकटलेला नाही. डोसा काढून घेऊया. आता ज्यावेळी आपण डोसा घालणार आहे त्यावेळी सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे तवा व्यवस्थित तापून घ्यायचा. तापलेल्या तव्यावर आपण पीठ घातलं की छान पोर्स येतात आणि पीठ एकदम सच्छिद्र होतं. यासाठी आपण सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, त्याच्यानंतर आपण मध्यम करायचा आणि डोसा भाजून घ्यायचा. डोसा अजिबात तव्याला चिकटलेला नाही आणि एकदम स्पॉन्ज झालेला आहे. आता डोसा करताना तुम्ही पेपर डोसा करा किंवा थोडासा जाडसर स्पॉन्ज डोसा करा, कसाही डोसा बनवला तरी एकदम परफेक्टच होणार, कारण पीठ आपलं एकदम हलकं झालेलं आहे. घशाला अजिबात दाटणार नाही. स्पॉन्ज डोसा आपला तयार होतो.